नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला काकडीचे थालीपीठ कसे करायचे ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी काकड्या घेतल्या आहेत. बघा, हे अशा छोट्या काकड्या घ्यायच्या. ह्या काकड्या कोवळ्या असतात, तशा आपल्याला कोवळ्या काकड्या घ्यायच्या आहेत. आता यांना आपण याची साल काढून घेऊया. साल काढण्याच्या आधी समजा कोणती काकडी कडू राहील तर त्याला असं तुम्ही घासून घ्या. याचे टाळं असे घासले की त्यातला जो पण कडवटपणा असतो तो निघून जातो. हे असं घासून घ्यायचं आणि याला असं काढून घेऊया. हे असे साल काढून घेऊया आपण पटपट. असे कोवळ्या लच आपल्याला हे अशा काकड्या छान कोवळ्या काकड्या सोलून झाल्या आहे. आता यांना आपण किसून घेऊया. हे बघा, असे छान बारीक किसून घ्यायचं. पटकन होणारा पदार्थ आहे हा आणि एकदम टेस्टी लागणार आहे. तुम्ही किती लोकांसाठी करता त्यानुसार तुम्ही काकडी वापरू शकता. हे बघा, असे याचे हे बघा, इथे आपली काकडी छान किसून झाली आहे. ह्या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी याच्यामध्ये मी ज्वारीचं पीठ, कणिक म्हणजे गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे असे तीन प्रकारचे पीठ घेतले आहे. हे टाकून घेऊ. काकडीला पाणी सुटणारच आहे म्हणून पाणी आता आपण वापरणार नाही. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण, मिरची आणि जिरे याची पेस्ट मी केली आहे, ही वापरून घेऊया. आपले साहित्य झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडे मसाले टाकून घेऊया. हळद, मी ऑलरेडी हिरवी मिरची वापरली आहे, तर तुम्हाला तिखट जर वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. थोडंसं किंचित, एकदम थोडंसं तिखट, म्हणजे तिखट तुमच्या अनुसार वापरा की तुम्ही किती झणझणीत खाता. अजवाईन याला छान असं क्रश करून आपण टाकूया. त्यानंतर ही मीठ टाकून घेऊया आपण चवीनुसार. आता याच्यामध्ये आपण एक चम्मच दही टाकून घेऊया.
आणि हिंग. दह्याने खूप छान स्वाद येतो आणि हिंगाने पण थालीपीठाला खूप सुंदर स्वाद येतो. आता हे सगळे जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया. हे बघा, काहीच पाणी वापरायची गरज नाही आपल्याला, कारण काकडीला ऑटोमॅटिक आपल्याला पाणी, काकडी आपलं पाणी सोडते. याला थोडंसं असं सेमी करायचं आहे, जास्त घट्ट नाही करायचं की आपल्याला थालीपीठ थापता येईल. ह्या प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवायची. हे बघा, आपण याला 10 मिनिटं रेस्टमध्ये ठेवूया. या काकडीला आणखी पाणी सुटेल, हे सारण आणखी पातळ होईल. तर हे आपण आता रेस्ट करायला ठेवून देऊ. बघा, आपलं 5 मिनिट रेस्ट करून झाल्यानंतर आपलं सारण बघा अशा कन्सिस्टन्सीला आपल्याला पाहिजे आहे, म्हणजे आपल्याला थापायला बरं होतं. आता आपण याचे थालीपीठ करून घेऊया. इथे मी पॅन तापून घेतला आहे. हे बघा, पॅन व्यवस्थित तापला की आता आपण याच्यावरती आपले थालीपीठ थापून घेऊया. छोटे मोठे जसे तुम्हाला आवडते त्या हिशोबाने तुम्ही याला थापू शकता. एकदम स्मूथ आणि खमंग होतात हे. थोडेसे असे पातळसर करायचे. याला छान आपण छिद्र करून घेऊ. एक साईड व्यवस्थित आपण भाजू देऊ. थोडी साईड भाजली की याच्यावरती थोडासा आपण तेल सोडून घ्यायचं, म्हणजे हे असे खमंग छान भाजल्या जातात. थोडं थोडं तेल सोडायचं. इथे बघा, एक साईड छान व्यवस्थित आता याची निघत आहे. आता याला आपण पलटी करून घेऊया. पुन्हा आपण थोडं तेल सोडून घेऊया. एकदम मऊ, खुसखुशीत आणि खमंग हे असे थालीपीठ होतात. मुलांच्या डब्यावरती किंवा सकाळच्या ब्रेकफास्टला बनवायला एकदम सोपे आणि स्वादिष्ट आहे ते. इथे आपले बघा दोन्ही साईड आता छान भाजले गेले आहे. हे बघा, मस्त खमंग थालीपीठ आपला रेडी आहे. एवढं छान खमंग सुगंध येत आहे की रेडी आहे. आता मी दुसरं पण करून घेते.
एकदम सिंपल आणि सोपी याच्याने हे आपले थालीपीठ खायला रेडी होऊन जातात. जो स्वाद आपल्या घरच्या याच्यामध्ये असतो ना, ते बाहेर नसते मिळत. बाहेरमध्ये बाहेरचं सारखंच तो आपल्याला स्वाद मिळणार, तेव्हाच माणूस बाहेर जाऊन खातो ना. घरच्या स्वादासाठी बाहेर नाही जात. थालीपीठ मस्त छान खरपूस भाजले आहे. आता हे आपलं रेडी आहे. बघा किती छान येतं. इथे आपले गरमागरम काकडीचे थालीपीठ रेडी आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्त राहा आणि मस्त खा. Thank you.